औरंगजेब हा क्रूर शासक होता औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं स्वतःचा मोठा भाऊ जो हो। संविधानाच्या विचाराचा होता सेक्युलर विचाराचा दारा याचा खून केला नुसता खूनच केला नाही तर दारा शेखाचं मुडक का कापून पूर्ण दिल्लीमध्ये फिरवलं स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला त्याच्यावर विष प्रयोग केला त्याला मारून टाकलं आणि सदाकथा धर्माचा आधार हा औरंगजेब घ्यायचा औरंगजेब कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता आज देवेंद्र फडणवीसही तेवढेच क्रूर आहेत सदाकथा धर्माचा आधार घेतात आहे मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे तिथे खासदारांच्या लेखीबाळी सुरक्षित नाही हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा देवेंद्र फडणवीस सारखाचा आहे त्यामुळे औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखा आहे राहता राहिला प्रश्न औरंगजेबाच्या कबरीचा तर औरंगजेबाची कबर ही मराठी माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या मावळ्यांनी आणि अठरा पकड जातीच्या माणसांनी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये औरंगजेबाला जे आव्हान दिलं अफगाणिस्तानचे लोक औरंगजेबाला घाबरत होते औरंगजेब क्रूर शासक होता मात्र मराठी माणूस हा औरंगजेबाला कधी घाबरला नाही आणि शिवाजी महाराजांचं शौर्य जे आहे हे आम्हाला प्रमाण आहे आणि या शौर्याचं प्रमाण आणि त्या इतिहासामध्ये आपण शिवाजी औरंगजेबाला कसं काढलं हे त्याच्या कबरीच्या निमित्तानं याच मराठी मातीत याच महाराष्ट्राच्या मातीत आपण औरंगजेबाला गाडलंय आणि आज औरंगजेबाला आपण जेव्हा गाडलंय आणि जेव्हा त्याची कबर उचलून टाका हे सांगता त्याचा अर्थ काय की त्यांना मराठी माणसाचा मावळ्यांचा आणि शिवाजी महाराजांचा इतिहास हा पुसून टाकायचा आहे औरंगजेबाची कबर ही शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्षी आहे आणि क्रूर वृत्तीच्या प्रवृत्तीच्या माणसाला आम्ही गाडतो हे त्या ठिकाणी चिन्हित होत या निमित्तानं जशी दोनशे वर्ष शिवाजी महाराजांची समाधी झाकून ठेवली होती थी। तीच प्रवृत्ती आज औरंगजेबाची समाधी उकडून फेका हे दर्शवते हे आपल्याला सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे अरे औरंगजेबाच्या क्रूरता बघा त्यांनी किती त्यांनी क्रूरपणे संभाजी महाराजांना मारलं ते पहा आणि मग बोला आणि हे राज्य जे आहे देवेंद्रजी मी मुख्यमंत्री होतो देवेंद्रजी आमच्या टीम मध्ये होते आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आमची टीम आहे आम्ही टीम म्हणून जे राज्य कारभार केला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम केलं सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलं गरीबाच्या सर्वसामान्य माणसाच्या भाजीच्या देटालाही हात लावता कामा नये अशा प्रकारचं आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा होता तोच आदर्श धर्मवीर संभाजी महाराजांचा होता आणि त्यामुळे कोणाची तुलना करताय तुम्ही थोडी तरी काहीतरी म्हणजे जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे आणि म्हणून मी एवढंच सांगतो या सगळ्यांना तुम्ही धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास वाचा आताच नुकताच छावा सिनेमा आहे तो बघा किती आहे किती अमानुषपणा आहे आणि मग औरंग्याचा समर्थन करण्याचा विचार करा लोक जे औरंग्याचं समर्थन करतील महाराष्ट्रातली जनता त्यांना कधीच माफ करणार नाही